महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी मार्च दोन हजार चोवीस ए व एप्रिल दोन हजार चोवीस महिन्याच्या वेतनाबाबतचे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी तसेच कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक मुख्य लेखा शीर्षक दोन हजार छत्तीस पोषण आहाराअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अधिकारी तसेच कर्मचारी यांचे मार्च दोन हजार चोवीस व एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याच्या वेतनाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखा शीर्षक उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक पाच प्रमाणे एकूण नव्वद कोटी फक्त इतका निधी वितरित करण्या व खर्च करण्यास शासन निर्णय मान्यता देण्यात येत आहे. पाहू शकता लेखा शीर्षक बाब लेखा अनुदान दोन हजार चोवीस पंचवीस मागणी केलेली तरतूद प्रस्तावित वितरण. लेखा शीर्षक बाब लेखानुदान मागणी केलेली तरतूद प्रस्तावित वितरण.
लेखा शीर्षक बाब महाराष्ट्र.
पाहू शकता महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम एकशे तेवीस व दोनशे एकसष्ट अन्वये एकात्मिक बाल विकास योजना अंतर्गत अंगणवाडी सेविकांसाठी जिल्हा परिषदना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के छत्तीस सहाय्यक अनुदान वेळेत सदर निधीसाठी नियंत्रित अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बालविकास योजना नवी मुंबई हे असतील. त्यांच्या हे निधी त्यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या संदर्भात परिपत्रकान्वये नमूद केलेल्या तपासणी सुधारित बाबींची तसेच या संदर्भात नियोजन विभाग वित्त विभागाने निर्गमित करण्यात आलेला मार्गदर्शक सूचना प्रलंबित निकष वित्त अधिकारी यांच्या काटेकोर पालन करावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक पुढीलप्रमाणे आहे. पाहू शकता.